नमस्कार, आज आम्ही आहेत बार्शी, जिल्हा सोलापूर. आता सगळ्या फार्मर लोकांना हे ड्रोनचं माहिती झालेलं आहे आपलं, की आपण ड्रोनद्वारे फवारणी करतोय. ॲग्रीबोट आपलं मॉडेल आहे, ॲग्रीबोट MX IoTech वर्ल्डचं आहे. त्यांच्याकडून आपण खूप माहिती घेतली आणि त्यांचंच ऐकून इथे आपले आले आहे सुमित, ते आपलं आयोटेकचं ड्रोन परचेस करायला आलेले आहेत.
नमस्कार, मी सुमित शरद माळी, राहणार गुळपोळी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, महाराष्ट्र. मला ह्या ड्रोन संदर्भात माहिती मी थोडी स्टार्टिंगला यूट्यूबवरून गोळा केली. यूट्यूबवरून मला चायना मेड ड्रोनची माहिती मिळाली. त्याची कॉस्ट 3 लाख रुपये होती. तर मी माहिती काढत काढत बऱ्याच कंपन्यांची माहिती काढत गेलो. परत नंतर माझी भेट गजेंद्र काकांसंग भेट झाली माझी आणि गजेंद्र काकांचे मुलगा ऋषिकेश तरांगे सर हे पायलट आहेत आणि यांनी ॲग्रीबोटचे ड्रोन परचेस केलेला आहे. तर मी यांच्याकडे भेट घेतली. भेट घेतल्यानंतर जो अनुभव आला तो वेगळाच अनुभव आला. असा अनुभव आला की मी जे ड्रोन सर्च केले ते त्या ड्रोनपेक्षा आपला ॲग्रीबोटचा ड्रोन परफेक्ट आणि सेन्सर किंवा त्याचे स्फेरिंग, नॅनो स्प्रे जे क्वालिटी आहे ती एक नंबर क्वालिटी आहे ॲग्रीबोटची. आणि ऋषिकेश तरांगे सरांनी जी मला ह्याच्याबद्दल माहिती सांगितली, जसे ह्याचे सेन्सर किंवा GPS, नंतर एका चार्जमध्ये किती एकर स्प्रेइंग करतं, ते कसं स्प्रेइंग करायचं आणि बरेच माहिती यांनी मला दिलेली आहे. आणि ऋषिकेश तरांगे सरांचे जवळजवळ 1600 एकर फवारून झालेले आत्तापर्यंत कंप्लीट झालेलं आहे. त्यांनी ड्रोन जवळजवळ 1.5 वर्ष झालं ड्रोन घेतलेला आहे. तर त्यांच्या अनुभवामुळं आणि गजेंद्र काकांच्या सपोर्टमुळं मी आज ॲग्रीबोट हा ड्रोन परचेस करणार आहे.
त्यांना
हा ड्रोन मी परचेस करणार आहे. पण हा ड्रोन परचेस करण्यासाठी जो मला सपोर्ट मिळाला आहे तो गजेंद्र काकाकडून आणि ऋषिकेश सरांकडून मला सपोर्ट मिळाला आहे. कारण यांनी जो सपोर्ट केला आहे की जे ठामपणे पाठीमागं उभं राहिलेत माझ्या, की हा ड्रोन तू परचेस कर, परचेस केल्यानंतर याची क्वालिटी बेस्ट आहे, जे बी काही पुढे प्रॉब्लेम येते ते सॉल्व्ह करण्यासाठी कंपनीची सर्व्हिस एक नंबर आहे, हे सरांनी आम्हाला सांगितलं, ऋषिकेश सरांनी.
आता.